पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जळगाव दौरा होता, मात्र या दौऱ्यामुळे विरोधकांना पोटदुखी झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यावर विरोधकांनी टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा कार्यक्रम हा जनतेच्या पैशातून घेतला गेला अशी टीका विरोधकांनी केली आहे.
तीर्थयात्रे करण्यासाठी गेलेले होते. नेपाळमध्ये बस उलटून त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि आज सगळी प्रेतं आज जळगावमध्ये आलेली आहेत. अगर थोड्या भावना आणि थोडंसंही माणुसकी असती तर आज नरेंद्र मोदी आणि भाजपने तो कार्यक्रम रद्द केला असता. एकीकडे जनतेच्या डोळ्यात अश्रू आणि एकीकडे हे उत्साह साजरा करतात आहेत. म्हणजे संवेदनहीन प्रधानमंत्री या देशाने पाहिलेला तो आज आपण महाराष्ट्रात पाहतो आहे.
मी मोदी साहेबांना विनंती केली की ते या देशाचे प्रमुख आहेत आणि महाराष्ट्रामध्ये महिलांच्या सुरक्षतेबद्दलची जी परिस्थिती बघितली ती हालाकीची आहे. दर दिवशी एखाद्या लहान मुलीवर, महिलेवर अत्याचार होतोय. तुम्ही देशाचे प्रमुख आहात तर तुम्ही इथे येऊन तुमचे जे नेते आहेत, त्या विभागाचे प्रमुख आहेत, त्यांचे कान कुठेतरी धरले पाहिजे का नाही? ते फक्त राजकीय स्टेटमेंट देत आहेत, सगळीकडे फिरत बसलेत.